तुम्हाला औषधाला अनुदान देऊ, म्हशीला अनुदान देऊ, गाईला अनुदान देऊ, पण दुधाला भाव मागू नका. तसं खताला अनुदान देऊ, पाण्याला अनुदान देऊ, पण शेतमालाला भाव मागू नका. लक्षात आलं का? आज काय परिस्थिती आहे की आम्ही मागतोय काय आणि तुम्ही देताय काय? आम्ही माग काय मागतोय की शेतीवरची सगळी बंधनं उठवून टाका, सिलिंग कायदा रद्द करा, अत्यावश्यक कायदा रद्द करा, निर्यातीवरचे निर्बंध हटवा, ज्यावेळी भाव पडतील त्यावेळी खरेदी करा.
बरोबर.
हे आम्ही मागतोय. हे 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 सोडून काय अजून पाहिजे सांगा? आम्ही आता काय मागतोय की बाबा दे देशी गाय ही आमची गोमाता आहे, पण यावरचं बंधन हटवा. हे जे मागतोय ते मिळत नाही. याचं खऱ्या अर्थानं आज माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला सुद्धा दुःख आहे.